स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कुंडल प्रादेशिकची थकबाकी तीन कोटींवर, पंधरा गावातील नागरिकांची पाण्यासाठी भटकंती. जिल्हा परिषद जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत कुंडल प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेतील पंधरा गावांचा पाणीपुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे नागरिकांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. प्रादेशिक योजनेची थकबाकी तीन कोटींवर तर वीज बिल अडीच कोटींच्या घरात आहे. टंचाईच्या माध्यमातून वीज बिल राज्य सरकारने भरले पाहिजे, परंतु तालुक्यातील कृष्णा कालवा, शेती व पिण्याच्या पाणी प्रश्नाकडे शासनाचे साफ दुर्लक्ष दिसून येते. कुंडल प्रादेशिक योजनेतून पलूस, सांडगेवाडी, सावंतपूर, रामानंदनगर, बुर्ली, नागराळे, पुंदीवाडी, पुणदी, दुधोंडी, घोगाव, देवराष्ट्रे, कुंभारगाव आदी गावांना पाणी पुरवठा केला जातो. ग्रामपंचायत प्रशासनाने पाणीपट्टी वसुलीकडेही लक्ष देण्याची गरज होती. प्रत्यक्षात पाणीपट्टी वसुली वेळेवर होत नसल्यामुळे योजना आर्थिक संकटात सापडली आहे. योजनेतील अनेक गावात अनधिकृत नळधारकांची संख्या मोठी आहे. याकडे राजकीय नेत्यांच्या दबावामुळे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कुंडल प्रादेशिक योजनेतील ग्रामपंचायतीकडे जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तीन कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये थकबाकी आहे. या योजनेची महावितरणची निव्वळ देय रक्कम नव्वद लाख आठ हजार चारशे आठ आहे, तर महावितरणने एक कोटी सत्तेचाळीस लाख एकसष्ट हजार पाचशे एक रुपयांचे थकीत बिलावर व्याज लावले आहे. एकूण दोन कोटी पंचेचाळीस लाख बावन्न हजार पाचशे दहा रुपये वीज बिल थकबाकी आहे.